पेपर फुटीच्या अफवांमुळे वाढतोय संभ्रम, विद्यार्थी व पालकांमध्ये तीव्र नाराजी, परीक्षार्थींचे लक्ष होतंय विचलित. दहावी व बारावी बोर्ड परीक्षा सुरू असल्याने आधीच विद्यार्थी तणावाखाली असतानाच सोशल माध्यमांवर पेपर फुटला, प्रश्नपत्रिका व्हायरल झाली अशा अफवा पसरत आहेत. त्यामुळे परीक्षार्थींसह अवघ्या समाजमनामध्ये संभ्रम वाढत आहे. रात्रीचा दिवस करून अभ्यास करणाऱ्या मुलांचे लक्ष विचलित होत असल्याने विद्यार्थी व पालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी संबंधित यंत्रणेने अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांमधून होत आहे. दहावी बारावी म्हणजे विद्यार्थ्यांची कसोटी असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्ता सिद्ध करण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागत आहेत. बोर्ड परीक्षेतील यशावरच उच्च शिक्षण व करिअरचा पाया उभारला जाणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना अभ्यासात व्यत्यय येऊ नये यासाठी पालकांसह समाजातील सुज्ञ नागरिकही पुढाकार घेत आहेत. सध्या बारावी बोर्ड परीक्षा मध्यावर आली असून दहावीचा फक्त भाषेचा पेपर झालेला आहे. अशातच समाज माध्यमांवरील पेपर फुटीच्या अफवांमुळे विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होत आहे. जालन्यात दहावीचा पेपर तर बारावीचा गणिताचा पेपर परीक्षेपूर्वीच सोशल माध्यमावर व्हायरल झाल्याची अफवा पसरल्यामुळे परीक्षार्थींचा गोंधळ उडाला. बोर्ड व्यवस्थापनाने ही अफवा असल्याचे स्पष्ट केल्याने विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असला तरी वारंवार होणाऱ्या अशा घटनांमुळे अभ्यासाची लिंक तुटत आहे. त्यामुळे अशा घटनांबाबत विद्यार्थी व पालकांमधून नाराजी व्यक्त होत असून याबाबत ठोस उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.